बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून सावंतवाडी नगर परिषद निवडणूक ताकदीने लढवणार असून वीस नगरसेवक व नगराध्यक्षांची एक जागा अशी तयारी केली आहे. महाविकास आघाडीच्या बाबतचा निर्णय वरिष्ठ घेणार आहेत, त्यांना सोबत घेऊन जाण्याची आमची इच्छा आहे. नगराध्यक्षाची जागा लढवण्यासाठी आम्ही आग्रही असून सीमा मठकर आमच्या उमेदवार असतील अशी घोषणा संघटक निशांत तोरसकर यांनी केली आहे.
अजून प्रवेश व्हायचा आहे. आजच ही सुरुवात झाली आणि नाव जाहीर केलं. मी गेल्या सोळापासून इच्छुक होती, पण काही कारणास्तव काय माहीत नाही कशासाठी मला तिकीट दिलं गेलं नाही. मी तेव्हा अपक्ष राहिले, पण आता हे गेला एक महिना ह्यांची मला जवळजवळ एक महिना हे मला खूप विनंती करतायत. मग मी यांच्या विनंतीला मान देऊन म्हटलं, जो माझ्या दारी माझी कुवत ओळखून आलाय त्याला आपण मान द्यावा आणि सासऱ्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या समाजवादीचा वसा घेऊन मी आता पुढे वाटचाल करते. बघू आता माझ्याबरोबर कोण कोण येतात, सगळ्यांच्या कानावर घालायचं आहे. आज ही पहिलीच प्रेस आहे माझी, त्यामुळे अजून मी बहुतेक जणांच्या कानावर हे जायचं आहे. बघू काय काय होतं. मिहीर मठकर हा जरी माझा मुलगा असला तरी तुर्तास तो रेल्वे टर्मिनसचा मुद्दा घेऊन समाजसेवा या विषयावर तो बोलतोय. सध्या त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही आहे आणि त्याला राजकारणात आणू नये, कारण तो सर्वपक्षीय सगळ्यांच्या मदतीने तो जो त्याने वसा घेतलेला आहे टर्मिनसचा, ते त्याला पूर्ण करू दे. सध्या त्याचा राजकारणात काही हे नाही आहे असं मला वाटतं. म्हणजे मला सांगायचं आहे, जरी तो माझा मुलगा असेल तरी.
कार्यक्रम करणार आहोत. आज हे काय आहे की फार कमी दिवसाचा टायमिंग दिलाय निवडणुकीचा, त्याच्यामुळे लोकांमध्ये चेहरा जाणं आजची गरज होती की लोकांची मतं ठरून दे. त्याच्यासाठी आम्हाला आज काही गडबडीने हे आणावं लागलं की बाबा आमचा चेहरा आहे. म्हणजे काय होतं की नगरसेवकाला सुद्धा आमच्या फिरताना सांगता येतं की आमचा वरचा चेहरा हा आहे, कारण नेतृत्वाकडे बघूनच आज खालचा मतदार जो आहे तो नगरसेवकाला मतदान करतो. त्याच्यामुळे तसं सक्षम अगदी जनमानसातलं लोकमान्य असं नेतृत्व आम्हाला सीमाताईंचं वाटतं. त्याच्यामुळे त्याचा नक्कीच फायदा आमच्या इतर उमेदवारांना होणार आणि आमची यावेळी सत्ता बसणार आहे. आणि यांचा जे काय आपसातलंच त्यांचं राजकारण आहे त्यांचं तर आपसातच राहणार आहे आणि नगरपालिकेची सत्ता ही शंभर टक्के सावंतवाडीचा मतदार हा आमच्या पारड्यात टाकणार आहे.
मिहीर भटकरचं शहर
दुलारी रांगणेकर आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये समीरा खलील आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमच्या कृतिका रांगणे कृतिका कोरगावकर आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमच्या महिला शहराध्यक्ष श्रुतिका दळवी आहेत. त्यानंतर मी स्वतः प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक आहे. उमेश कोरगावकर प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक आहेत. शेखर सुभेदार आमच्या प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक आहेत. त्यानंतर आमचे शहर अध्यक्ष शैलेश गौंडळकर आहेत, हे प्रभाग क्रमांक सहा मधून इच्छुक आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही आम्ही सगळ्या सीट काढलेल्या आहेत, पण काही गोष्ट काही बाबींसाठी आम्ही ते आज जाहीर नाही करू शकत, कारण बरेच काही खेळ चालू आहेत, समोरच्या यांचे दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
पुढच्या टप्प्यात पुढच्या
त्याच्यामुळे आम्ही ते पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये बाकीचे उमेदवार आम्ही समोर आणू.
टप्प्यात
दबाव कोणाकडनं?
हा,
इतर पक्षांकडून
दबाव कोणाकडनं?
इतर पक्षांकडनं.
शिवसेनेत कायम मुद्दा राहिला तो आयात उमेदवार.
आणि आज काय झालंय तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर, जनता दलाचं जे केडर होतं, म्हणजे जनता दल समाजवादी पक्षाचा जो एक कार्यकर्ता बेस होता, हा असाच आहे, सुप्तावस्थेत आजही आहे सावंतवाडीत.
त्याची मतं आहेत
काय त्यांची मतं आहेत, पण हे गेल्या कित्येक वर्षात जाणून बुजून दाबलं गेलेलं आहे, हळूहळू संपत गेलेलं आहे. म्हणजे पूर्वी सत्ता होती आणि हळूहळू मग दोन सीट लढवा, तीन सीट लढवा, एक सीट लढवा इथपर्यंत आलं. स्वतः त्या उमेदवारी मागत होत्या गेल्या वेळी दोन हजार सोळाला नगरसेवकचं सुद्धा तिकीट दिलं नाही, अपक्ष लढवायची पाळी आली. म्हणजे आज हे किती दुर्दैव आहे की दोन जे आमदार राहिलेल्या घरातली व्यक्तीला तुम्ही तिकीट देऊ शकत नाही. आणि मुळात एक सांगतो, आम्ही वैयक्तिक टीका टिप्पणीवर ही निवडणूक लढवणार नाहीये. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार, आम्ही लोकांच्या समस्यांच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार. आम्हाला कोणावर वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही, ते आपापसात करतात, त्यांची त्यांना करून दे. नाही, अजून आमचा पुढची प्रचाराची दिशा ठरायची आहे, कशी प्रचार यंत्रणा राबणार आहे, काय चालू आहेत डिस्कशन.
उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार?
उमेदवारी अर्ज आम्ही तारीख ठरवलेली नाही, पण आम्ही सगळ्यांची वरिष्ठ कोण नेते येणार असतील काय असतील त्यांची वेळ घेऊन मग त्याच्याप्रमाणे प्रत्येकाचे काही स्वतःचे काही हे असतात की कधी तारीख हे करायची, त्याच्याप्रमाणे आम्ही बोलू.
तारीख ठरवतात.
उमेदवारीवरनं वाटाघाटी काय मित्रपक्षांसोबत?
सध्या तरी आमच्याकडे कोणी अप्रोच झालेलं नाहीये. सध्या तरी समन्वयकाची भूमिका निभावताना कोण दिसत नाही, म्हणजे त्यांच्याकडूनही आमच्याकडे कोण अप्रोच झालेलं नाही की बाबा आमच्या या सीट आहेत किंवा आम्ही इथे लढवणार आहे, असं कोणी आमच्यापर्यंत तरी आलेलं नाहीये. त्याच्यामुळे ज्यावेळी येतील त्यावेळी बघू. सध्या तरी आम्ही आमची माणसं घेऊन समोर चाल चालणार आहे.
सावंतवाडी.
नाही, विधानसभेचा विषय आता संपलेला आहे, त्याची चर्चा संपवलेली बरी आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं दिल्या घरी सुखी राहा म्हणून. आम्ही आमचं काम सुरू ठेवलं. जे कोणी जातील त्यांना जाऊन दे, मतदार कुठे हललेला नाहीये.
त्याच्या नावानं आम्ही कोंबो सोडलेलो.
नेते जात असतील त्यांच्या स्वार्थासाठी जात असतील, त्यांच्या अडचणीसाठी जात असतील, त्यांचा प्रश्न आहे.
त्याच्या नावानं आम्ही कोंबो सोडलेला.
आमची टीम तर एकत्र आहे, मतदार आमच्या सोबत आहे. आज विनायक राऊतांना ज्यावेळी नारायण राणे खासदार झाले, खासदारकीच्या इलेक्शनला फक्त नारायण राणे दीडशे मताचं लीड मिळालंय, त्यावेळी पण पैशाचं वाटप झालं, त्यावेळी फक्त दीडशे मताचं लीड मिळालेलं आहे. पाच हजार शंभर मतं यांना मिळाली विनायक राऊतांना, मग पाच हजार दोनशे पन्नास मतं नारायण राणेंना मिळाली. कालच्या इलेक्शन मधलं स्वतः दीपकभाई असताना सुद्धा शहरामध्ये आम्हाला जवळपास चार हजार मतदान झालंय. आज आमची ज्यावेळी सक्षम टीम उभी राहील त्यावेळी आम्ही नक्कीच रेसमध्ये असणार आणि यावेळी सावंतवाडीकर बदल घडवून आणणार हे निश्चित आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीत लढणार आहे आणि हे जे घाणेरडं राजकारण पैशाचं जे चालू आहे ते आम्ही मोडीत काढणार आहे आणि याला आमचा सावंतवाडीकर साथ देणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.